नाशिक जिल्ह्यातील गोवर्धन येथील जीवनज्योती महिला प्रभाग संघाने उमेद अभियानाच्या माध्यमातून काही महिला एकत्रित येत या महिलांनी ब्लॉक पेंटिंग आणि वारली प्रिंटिंग यांसारख्या पारंपरिक कलांचा वापर करून केवळ स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या नाहीत, तर वर्षाला 4 लाख रुपयांचे उत्पन्न मिळवून एक नवा आदर्श निर्माण केला आहे.
आम्ही महिला उमेदमध्ये येण्या अगोदर सर्वजणी घरीच होत्या. कुठलंही जे काम भेटलं ते सगळेजण करत होते. कोणी धुणभांडी करायचे, कोणी शेतात जायचं, कोणी कुठे रोजानी मजुरी भेटली तरी तिकडे जायच्या.
आणि नंतर 2018 मध्ये आम्हाला उमेद अभियानाबद्दल माहिती मिळाली, तर आम्ही पंचायत समितीत जाऊन आमचे गट उमेद संस्थेला जोडून घेतले. उमेद अभियानामध्ये आम्ही आलेलो होतो. बचत तर करतच होतो आम्ही, स्वतःची आर्थिक परिस्थिती सुधारवण्यासाठी व्यवसाय करायला पाहिजे असा विचार करत होतो. आणि प्रत्येक गावात गल्ली गल्लीमध्ये मिरची पापडचे व्यवसाय चालू झालेले, त्यामुळं मग काहीतरी वेगळं म्हणून आम्ही तत्वा ब्लॉक प्रिंटिंगचा व्यवसाय चालू केलेला आहे. आम्ही तत्वा ब्लॉक प्रिंटिंगच्या अंतर्गत साडी ब्लॉक प्रिंटिंग करतो, कुर्तीज ब्लॉक प्रिंटिंग करतो, बेडशीट ब्लॉक प्रिंटिंग करतो, पिलो कवर ब्लॉक प्रिंटिंग करतो, कापडी पिशव्या वगैरे ब्लॉक प्रिंटिंग करतो.
आज या महिला विविध प्रकारच्या आकर्षक कपड्यांवर सुंदर ब्लॉक प्रिंटिंग आणि पारंपरिक वारली चित्रकला साकारत आहेत. त्यांच्या या अनोख्या आणि कलात्मक वस्तूंना बाजारपेठेत मोठी मागणी आहे. ग्राहकांना भारतीय संस्कृती आणि कलेची झलक त्यांच्या वस्त्रांवर अनुभवायला मिळत आहे, ज्यामुळे या महिलांच्या कामाला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे.
आम्ही मार्केटमधून कच्चा माल घेतो, तर आम्ही 25 महिला मिळून त्यावरती block printing, press, packaging, packing हे सगळं तयार करून मार्केटमध्ये विकतो. साडी आम्ही 1100-1200 पर्यंत विकतो, कुर्तीज आम्ही 600-700 पर्यंत विकतो, बेडशीट साईज प्रमाणे सिंगल बेडची 400-450 पर्यंत विकतो, डबल बेडची 800 पर्यंत विकतो आणि किंग साईज बेडशीट आहे ती 1200 ते 1400 पर्यंत विकतो. आमची महिन्याला 30,000 पर्यंत उलाढाल होते आणि वर्षाला आमची 4 ते 4.5 लाखापर्यंत उलाढाल होते.
उमेद अभियानाने या महिलांना योग्य व्यासपीठ आणि संधी उपलब्ध करून दिली. विविध प्रदर्शनांमध्ये सहभागी होण्याची संधी मिळाल्याने त्यांच्या उत्पादनांना मोठी बाजारपेठ मिळाली. या संधीचे सोने करत या महिला केवळ आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्या नाहीत, तर समाधानी आणि आनंदी जीवन जगत आहेत. त्यांचे हे यश इतर महिलांसाठी नक्कीच प्रेरणास्रोत आहे.
आम्ही पहिल्यांदाच महालक्ष्मी सरसला गेलो, तिथे आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला, आमची चांगली विक्री झाली. 50,000 रुपये आम्हाला त्यातून मिळाले. तसेच आम्ही जिल्ह्याचे सरस सुद्धा करतो. उमेदमध्ये आल्यानंतर आम्हाला चांगले स्थान मिळाले, आमची प्रगती झाली. ज्या महिला अगोदर धुनीभांडी करायच्या, रोजाने कामाला जायच्या, त्या आता स्वतःचा व्यवसाय करताय. त्यांची घरची प्रगती पण व्यवस्थित झालेली आहे आणि हे सर्व श्रेय उमेदला जातं. उमेदमुळे महिलांच्या आयुष्यात आनंद आला, त्यामुळे उमेद अभियानाचे खूप खूप आभार.